गाड़ी सर जरा लगा के पीछे आओ.
Hello hello.
नहीं ना, नहीं ना. ये अक्षय, बूम चालू है क्या?
पूर्ण झाल्या. सगळ्यांना जय शिवराय.
ओ ओ साड़ी सर, हेलो.
शेवटी
ए बस रे, काय काम आहे तुझा?
शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला. आज काय बोलावं खरंच कळायना मला. आपलं गाव इतकं लढलं, असं गाव होणं नाही बाबा पुन्हा. आंतरवाली असतं, प्रत्येक गावात मनभेद मतभेद असते, राजकारण समाजकारण असतं, वैयक्तिक मतभेद असते. काय बघितलं नाही आंतरवाली. आज आनंद वाटतो त्या गोष्टीचा. कोणी पदाला किंमत दिली नाही, कोणी कशाला किंमत दिली नाही, कोणी शेताला किंमत दिली नाही. पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं, आपल्या गरीबाचे लेकरं लय सुखा समाधानात जगायला लागले, लय सावधा समाधानात जगायला. दिसतं एवढं सोपं नाही. मला एवढा आनंद झाला, मला बोलता येईना. आणि खरं सांगतो, तुम्ही आता रोज बघता, मला दोन वर्ष झालं, मला काहीच सुचत नाही आज काय बोलावं. असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या आत मिळवलं. आता एखादबार आम्ही चिमटा घेतो दवाखान्यात एकामेकाला, घेतले का नाही, आहे का नाही, किती जणांना तरी आहे बगरे जरा, कारण हे सोपं नाही. मराठवाडा लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचं गॅजेटियर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसतो, सगळे बसतो. आपण सातारा संस्थांचं गॅजेटियर सुद्धा बाहेर काढलं आपणच, पुण्याचं गॅजेटियर आपणच बाहेर काढलं, औंध संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं बाहेर काढलं. पंचवीस लाख लोक कुणबी आहेत सातारा गॅजेटियर मध्ये, पंचवीस लाख त्या काळात, आता त्याचे दोन कोटी झाले असते. पुरेचे पुरे बसायला लागले ते पण.
त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती आहे मी किती कचा कच बोलतो, मला आज काही सुचाय ना काय बोलायचं. ते स्वागत बी असं केलं गावकऱ्यांनी की काय कुंकड बोला किती जे शिप्याने बोलायलाच यावं, म्हणूनच मराठ्यावर जळत हे लोक. आमच्या जातीला जरी गरीब असले तरी आनंद आहे. आम्ही कष्टानं काबड कष्टानं मिळवलं ते. जे शेप्या आणल्या त्याच्यात गुलाल आणला तरी आम्ही विकत आणतो वर्गणी करूनच. रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही, कारण आम्हाला लय आनंद झालाय. काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण. आपण इतकं जातील दिलं ना की काय करावं काय नाही. फक्त एक मागवतो गावाला आता मी, तेव्हा मागितलं दोन वर्षात एक मागवतो फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या. काही माया कोण मन दुखायले असतील, काही तुमच्या कोण दुखायले असतील, आपण दोघांनी सोडून द्यायचं, जातीचं कल्याण केलं आपण. आता तुम्ही गावकरी म्हणल्यावर मी गावकरी झालो, आणि मग मी गावकरी झाल्यामुळे आपलं थोडंफार झालंच असणार आहे, नाही असं नाही ना. आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं, कोणीच काही मनात ठेवायचं नाही, मागचं सुद्धा आणि पुढचं बी. किती मोठी चूक झाली असली तरी पण, कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारं मिळवून दिलं. खूप जणांच्या हातात टेकले होते. काही काही म्हणायचे मराठ्याला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही. हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं आहे तेच म्हणायचे, कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे. मराठा एक बी आला, ओबीसीत बी आरक्षण घेतलं, मराठीची एकजूट बी झाली आणि पुऱ्या जगाला मराठीने ताकद बी दाखवली. याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा आंतरवाली गावचा आहे, मोलाचा वाटा. तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलं, तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं. आणि या माव मावशी या मावल्या मावश्यांनी तर मंडपच न सोडला. हा माणसं कोणकडे गेलं तर मावश्या बसलेला आहेतच मंडपात, येऊन दे म्हणायच्या कोणाला बी, नाही तर इतकं रक्त सांडल्यावर कोणी नाही येत भाऊ. कोणामध्ये नको आता तिकडं लई टोले बसतेत, लय हानतेत. हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही, पण मराठ्याला आरक्षण देतो माग हटत नाही. असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना, असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितलं नाही. तर एकदा टोले पडले की दुसऱ्या बारी मध्ये नको हो तिकडं, तुम्ही तुमचा धंदा आम्हाला नकोच याला आपल्या. पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानं आंतरवालीचा घेतलाय सुद्धा. इतक्या महिला लागून सुद्धा लढू शकतात हे ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमाऊलीच्या लक्षात आलं, आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमाऊलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिल्या राज्यातल्या.
म्हणून आपण सगळेच लढलो. हे सगळं श्रेय गरीब मराठ्याचं, कोणाचं नाही दुसऱ्याचं, गरीब मराठ्याचं आहे. त्यांना आपण ते देऊन टाकलं. आता आंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधाळलाच, हटलेच नाही. लई काड्या घालायचा प्रयत्न केला, काय गेला, काड्या नाही कोड्या नाही काही नाही काही नाही. ते आम्ही आमच्या नंतर बघू म्हणायचे. मलाच येऊन म्हणायचे गाव म्हणल्यावर भाऊ भाऊ येतं उली तिला झालं तरी बी तिकडं व्हायचं, इकडं आलं म्हणायचं आम्ही दोघं संगच. हे प्रेम सोपं नव्हतं. आज मी स्पष्ट बोलायला लागलो, ते हे सोपं नव्हतं. नसता मग एकामेका डवचा डवची केली का ते म्हणत असे जाऊन तिकडं, तू तुपलंच बघ तिकडं, आम्ही नाही येत. हे म्हणायचं नाही. त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिथं. तो आणि मग जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बसेल. लय मोठा आदर्श दिला अंतरवालीने महाराष्ट्राला, लय मोठा. आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठ्याच्या डोक्यावर, त्याबद्दल गावाचं कौतुक. आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्रात येणार आहे अंतरवालीला गुलाल टाकायला, काही टेन्शन ना घेऊ तुम्ही. हा, विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवालीत येणार आहे. आंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसणार तुम्हाला कोणकडे बी. आपल्याला नुसतं जेसीबीनेच गुलाल बाहेर काढावं लागत. हा, इतके इतके लोक येणार आहेत. आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण. पण आता काय मला काय बोलता पण याय नाही. हा, विजय नसता तर वेगळं होतं. सगळं मिळेल मराठीने, आता काय नाही राहिलं. जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली, चार टक्के म्हणजे काहीच नाही. ते चालता फिरता आपण शहाण्णव ओढून घेऊ त्यांना. हा हो, लय भारी. तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो, तुमचे आभार मानतो, धन्यवाद. खूप लढू लागलात. आता बाकीचं तर काय बोलायचं नाही मला. या या व्यासपीठावर पहिल्यांदा या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी, खूप कल्याण झालं आपल्या जातीचं. फक्त मराठा समाजाला अंतरवालीतून एकच संदेश देतो, समज गैरसमज ठेवायचा नाही. जी आर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले, थोडा वेळ लागन. आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणावं लागन, नांगर हाणायला लागन. उन्हाळा आहे तर पाऊस पडूस तर वाट बघावं लागल. मग आपल्याला पाऊस पडल्यावर त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल, अशी सिस्टम असती. तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेकळातच टाकलं तर जळून जाईल. त्याच्यामुळं जे आर निघाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणते पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात चालला काय? शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका ते बाकीचं. हा, जर का आता काय मागं पुढं झालं ना पहिल्यासारखंच होणार आहे. बंद गावात यायचं महाराष्ट्रभर, एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्रात कुठंच.
त्यामुळं तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं, तुमचं मनापासून आभार. आता तर काय बोलायलाच काही नाही, त्याच्यावर बोलावं तरी काय, आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कसं काय देत नाही असं म्हणावं तर दिलंय मी, काय कळना. आणि गावकऱ्यांनी इतकं आज हे केलं ना, अचानक मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको, विचारा त्यांना, हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही, पण ते ते आणलंच. त्याच्यामुळे लय भारावून गेल्यामुळे जास्त बोलता येणार आणि बोलायचं असलं उद्या बोलावं, आज लयच भारावून गेलो मी, आनंद इतका झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सगळ्या.